Sanej Ayurvedic food supplement and medicine. केडीएमसीचा अधिकारी कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ आला समोर, कायदेशीर कारवाई करणार असल्याची आयुक्तांची प्रतिक्रिया. केडीएमसीतील अधिकाऱ्याचा कंत्राटदाराकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आलाय. केडीएमसीच्या दक्षता गुण नियंत्रण विभागाचा अधिकारी संजय सोमवंशी हा कंत्राटदाराकडून पैसे घेताना दिसून येत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर केडीएमसी आयुक्त कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पैसे घेताना केडीएमसी अधिकाऱ्याचा व्हायरल व्हिडिओवर केडीएमसी आयुक्तांची प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी व्हिडिओ पाहून शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलंय.
केडीएमसीचे जे दक्षता आणि गुणवत्ता विभागाचे अधिकारी, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये ते पैसे घेत आहेत कॉन्ट्रॅक्ट.
जस्ट आपल्या सांगितल्याप्रमाणेच मला ती माहिती पडली. आम्ही जे काही व्हिडिओ आहे ती मी लगेच पाहते आणि आपल्या सामान्य प्रशासन विभागामार्फत त्यांच्यावर तात्काळ दखल घेऊन योग्य खातरजमा करून कारवाई करण्यात येईल. केडीएमसी कुठेही जर समजा कोणी माणूस अनुचित गोष्टीमध्ये पडत असेल तर त्याला पाठिंबा देणार नाही आणि कडक कारवाई जर दोषी आढळल्यास तर आपण त्यांच्यावर करू.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.